गॅलरी घेऊन आलेत ऑफरचा धमाका कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मीनाक्षी चित्र मंदिर समोर कराड तासदा रोड पलूस प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत भारत विजय झाल्यानंतर त्या तरुणाने फेडले नवस आयसीसी टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत भारत विश्वविजेता होण्यासाठी सांगलीतील अझर लांबे या तरुणाने मिरजेतील मीरा साहेब दर्ग्याला नवस मागितले होते काल झालेल्या भारत आणि आफ्रिका या फायनल सामन्यात भारतीय टीम विजयी झाली अझर लांबे यांनी मागितलेले नवस पूर्ण झाले हे नवज फेडण्यासाठी हा तरुण सांगलीतून मिरजेतील मीरासाहेब दर्गेला विश्वचषकाची प्रतिकृती घेऊन पायी चालत सुफी संत हजरत ख्वाजा शवणा मीरा साहेब यांच्या दर्ग्याचे दर्शन घेतले आणि आपले नवज फेडले या तरुणाला मीरा साहेबांच्या दर्गाखानीम मानवांकडून सत्कार करण्यात आला भारत अंतिम सामन्यात जिंकू दे मी दर्शनाला सांगली ते मीरज पायी चालत येण्याचा नवस साहेब बाबांना मागितला होता मीरा साहेब दर्ग्याला मागितलेला नवाज काल भारताने दक्षिण आफ्रिकेवर धावांनी विजय मिळवत विश्वचषक खेचून आणत सदरचा नवाज पूर्ण केल्याची भावना यावेळी व्यक्त केली नमस्कार माझं नाव आदर जाऊद लांबे मी राहणार सांगली गणेशनगर काल भारत आणि साऊथ आफ्रिका जो फायनल मॅच होता त्यासाठी मी माझं एक मन्नत केली होती की मी भारत जिंकल्यावर मिरज दर्ग्याला बिना चपली चालत जाणार आणि हे मी पूर्ण करतो आहे आणि मी बरेच वर्ष झालं हे स्वप्न बघत होतो तेरा वर्ष झालं हे स्वप्न बघत होतो त्या स्वप्नासाठी मी आता स्वप्न पूर्ण झाले भारताने भारतात जे एकत्र होऊन खेळलं त्यासाठी मी फार मनापासनं खुश आहे म्हणून मी हे मन्नत केली ती आता मी चाललं आहे सांगली ते मिरजेपर्यंत मी चालत निघालो आहे बिगर चपली चालत निघालेलो आहे ती माझी मन्नत मी पूर्ण करत आहे असंच आम्ही भारत मागं राहणार आम्ही ज्या टीम इंडियाच्या मागं आम्ही उभं राहणार आणि कुठलाही कप असू दे कुठलाही असू दे त्यासाठी असंच आम्ही तिथंपणे भारतच्या मागं उभं राहणार आणि असेच मन्नत करून भारताला आपल्या देशासाठी पाहिजे तिथं वर्ल्ड कप जिंपास आहे त्यांच्या मागे राहणार जय इंडिया येथील एक युवक मुस्लिम आझर लांबे यांनी काल झालेल्या अमेरिकेमधील टी ट्वेंटी सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारताचा जो फायनलचा सा सामना होता तो सामना भारताने जिंकावा वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकावा याच्यासाठी आझर लांबे यांनी मेरासो दरगा येथे नवस मागितली होती आणि काल भारताने तो ट्वे टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यामुळं त्याची नवस पूर्ण झाल्यामुळं तो सांगली ते मेरासो दरगा मिरज येथेपर्यंत पायी चालत आलेला आहे आपली नवस फेडण्यासाठी आज आम्ही दरगाखा मातर्फे त्याचं हार घालून सत्कार केला आणि त्याची नवज पूर्ण झाली त्याबद्दल त्याला या ठिकाणी दर्गाखाजीन जमात करणे शुभेच्छा दिली